दुसरीपंचवार्षिकयोजना 1956 ते 1961. दुसरीपंचवार्षिकयोजना ही 1956 ते 1961 या काळात राबवण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश औद्योगिकीकरण होता. या योजनेला महालनोबिस मॉडेल म्हणूनही ओळखले जाते, कारण ती प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ प्रशांतचंद्र महालनोबिस यांनी तयार केली होती. या योजनेची काही प्रमुख उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. मूलभूत आणि जड उद्योगांचा विकास. पोलाद उद्योग, सिमेंट, रासायनिक आणि कोळसा यांसारख्या मोठ्या उद्योगांच्या स्थापनेवर भर दिला गेला. सार्वजनिक क्षेत्राची वाढ. सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. भिलाई, दुर्गापूर आणि राऊरकेला येथे पोलाद कारखाने याच काळात सुरू झाले. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ. प्रतिवर्षी 25% राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. रोजगार निर्मिती. बेरोजगारी कमी करण्याचे आणि रोजगाराच्या संधी वाढवण्याचे उद्दिष्ट होते. उत्पादन क्षेत्राला प्राधान्य. कृषी क्षेत्राकडून औद्योगिकीकरणाकडे लक्ष वळवले गेले. योजनेचे परिणाम. या योजनेमुळे भारताच्या औद्योगिक पायाभूत सुविधांची मजबूत सुरुवात झाली. मात्र परकीय चलनाची कमतरता आणि वाढती महागाई यामुळे काही अडचणी आल्या. तरीही या योजनेने भारताला औद्योगिक प्रगतीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यास मदत केली.